कर्तव्य होतं ते वाचनीय किंवा श्रवणीय केलं आणि जे रिपोर्ट वाचनीय किंवा श्रवणीय असाव हो, ते मात्र वर्तनात आणलं म्हणून परिवर्तन नाही या समाजाच सर्वात मोठं नुकसान जर कोणी केलं असेल ना तर ते कोणा वाईट लोकांनी नाही केलेलं या समाजाच नुकसान वाईट लोकांच्या सक्रियतेनं जितकं केलं त्याही पेक्षा जास्त सज्जनांच्या निष्क्रियतेनं केलं वाईट तर होते सज्जन मला तो पगे। ही जी भावना मनात आली ना तिथून समाजाचं नुकसान व्हायला लागलं आणि येणाऱ्या पिढीनं अशा कामांमध्ये सक्रिय व्हावं असा आदर्श आपण येणाऱ्या पिढीसमोर समोर ठेवणार

आणि घरी गेल्यावर पोरालाच सांगायचं जा जरा बांगव एकट्या तुम्ही मागले आणि एक, एक माझ्यासाठी घेऊन बापच पोराला सांगतो जा चुलीवरून सिगरेट पेटून आण आणि पोरगा अशी सिगरेट पेटून आणतो जशी ऑलिम्पिकची ज्योत माझा बाप जादूगार आहे माझा बाप कानातून दूर काढतो नाकातून दूर काढतो सगळ्या गावास सांगतो माझा बाप जादूगार आहे माजा थूर ही माझ्या थोर संत तुकोबा रयने दिली पण त्या कर्जमाफीची कोणती टीमवर आडवते सांगली कोणता दानल पोस्टरसाठी खर्च केला नाही आशे करली शेतकऱ्याच्याच भरोसेवर देत चालतो ताčas मान तालास नेते सांगतात आम्ही दिली कर्जमाफी आम्ही